दंडोत प्रणाम. मायबापो, जगामध्ये ईश्वर जनप्रिय असं पूर्वसुरींचं म्हणणं आहे. तर ईश ईश्वर हा सगळ्यात लोकांना प्रिय आहे. आणि एखादा असा माणूस इरवाडासारखा असन, त्याला नास्तिक म्हणतो आपण. उगं इरवाड म्हणजे जसं श शेतामध्ये ज्वारीमध्ये इरवाड असते काही, तर त्या इरवाडासारखं एखादा माणूस असन तो त्याला नास्तिक म्हणतो आपण. तसा इरवाड असू शकतं एखादं की त्याला ईश्वर आवडत नाही, ईश्वर त्याला मान्य नाही, पण सगळ्यात लोकांना ईश्वर प्रिय आहे. ईश्वर प्रिय आहे ठीक आहे, पण ईश्वराला तुम्ही प्रिय आहेत का? तर ईश्वराला कोणचा मा माणूस प्रिय आहे? प्रिय होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, कसं वागावं लागेल, हे महत्त्वाचं आहे ना. उगाच आम्हाला ईश्वर प्रिय आहे, पण तुम्हाला अरे तुम्हाला ईश्वर प्रिय आहे, पण तुम्ही ईश्वराला प्रिय आहेत का? मग ईश्वर आहेत बरोबर आहे, पण ईश्वर प्रिय होण्यासाठी तुम्ही काय करता काम? तर काय काम करावं लागेल हे संतांनी सांगितलं आहे. ते म्हणतात भक्त ऐसा जाण्या ते देही उदास, देहावर उदास झालं पाहिजे त्यांना. ईश्वराला प्राप्त हो करून घेण्यासाठी, ईश्वराला प्रिय करण्यासाठी देहावर उदास व्हायला पाहिजे. श्री चक्रधर स्वामी म्हणतात की हाडवाची रांगोळी करायला पाहिजे, हाडाची रांगोळी करावी नाही का असं म्हणले. म्हणजे देहावर उदास झालं पाहिजे आणि हा देह देहाला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. आपण सगळं महत्त्व देहालाच देतो. मग भैसे भक्त ऐसा जाना जे देही उदास गेले अशा पास निवारून, त्याचा विहाय कामान्य सर्वान पुमांचरते निस्पृह निर्ममो निरंकार स शांतीमध्ये गच्छती. त्यालाच शांती मिळते आणि तोच निर्ममो हे निरंकार आहे, तर त्याला तोच खरा भक्त आहे परमेश्वराचा, तोच खरा भक्त परमेश्वराला आवडतो. भक्त ऐसे जाणं जे देही उदास आणि गेले अशा पास निवारुनी आणि विषय तो त्यांचा झाला नारायण, आणि त्यांचा विषय हा परमात्मा झाला पाहिजे. विषय तो त्यांचा झाला नारायण, न आवडे या धन माता पिता. त्याला माता पिता धन काही आवडलं नाही पाहिजे. काय आवडलं पाहिजे? फक्त परमेश्वर, I love God असं पाहिजे. तर फक्त परमेश्वर आवडलं पाहिजे, तर त्या तो भक्त खरा आहे. भक्त ऐसे जाना जे देह उदास गेले अशापास निवारुनी त्या विषय तो त्यांचा झाला नारायण, न आवडे या धन माता पिता. आणि मग तसेच्या मागं निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साखळे पडून येते. तुका म्हणे सत्य कर्माव आहे साह्य. सत्यकर्माला मग तसं सत्यकर्म जर करीत असेल कोणी तर त्या माणसाच्या सत्यकर्माला सहाय्य व्हायला पाहिजे. तुका म्हणे सत्य कर्म व्हाय सहाय्य. पण पण आपण आजपर्यंत रेकॉर्ड पाहिलं जगाचं तर त्या तशा कामाला सहाय्य करतच नाहीत लोक. येशू ख्रिस्ताच्या कामाला सहाय्य केलं नाही आणि भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजाला लोकांनी सहाय्य केलं नाही, ज्ञानेश्वर माऊलीला सहाय्य केलं नाही आणि संत तुकारामाला सहाय्य केलं नाही. पण लोक ढोंगीत लोकांना सहाय्य करतात. हा जगाचा इतिहास आहे. तर ते ढोंगी लोक काही भक्त नसतात, पण हे संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर हे लोक भक्त असतात. तर ते भक्त परमेश्वराला आवडतात. आणि कोणचा भक्त आवडतो पुन्हा परमेश्वराला? आद्वेष्टा सर्व भूतानाम मैत्र करून येवचे निर्ममो निरंकार समदुःख सुख शमी. तो सगळ्या कोणाचाही द्वेष करीत नाही. आद्वेष्टा सर्व भूतानाम मैत्र करून येवचे निर्ममो निरंकार समदुःख सुख शमी संतुष्ट सततम योगी यथात्मा दुर्नीचे मयर्पित मनर्बुद्धी यो मद्भक्त समीपी. असं श्रीकृष्णानं महाराजानं आपल्याला म्हणलेलं आहे. आणि मग तो भक्त पाहिजे. अनपेक्ष सुद्धा सुचिर दक्ष उदासीनो गतव्यथ सर्व आरंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रिया. असा भक्त परमेश्वराला आवडतो. मायबाबो तसा भक्त तुम्ही व्हा. आणि पुन्हा काय, आत्मोपेन सर्वत्र समम पश्यंती योजना सुखम वायदेव दुःखम स योगी परममत. योगी म्हणजे भक्त. तर जो आपला जसा आत्म्याला दुःख होतंय तसं दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख होतंय हे जाणणारा आणि दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख न देणारा तो योगी, तो भक्त श्रीकृष्ण महाराजाला प्रिय आहे, परमेश्वराला प्रिय आहे. मायबापो तसा भक्त तुम्ही व्हा आणि परमेश्वराला प्रिय व्हा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी एक विनंती करतो, आपले सबस्क्राय सबस्क्रायबर घटायले तर वाढायले तर जरा थोडे घ सबस्क्राईब करा, सबस्क्रायबर वाढवा, म्हणजे आपलं गीतेचं ज्ञान फार दूरवर जाऊ शकत नाही तर ते इथंच अडकून बसन. बरं, अडकून द्यायचं असलं तर अडकून द्या, मला काय करायचं, नसलं अडकवायचं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. बाय बापा, दंडो दंडो दंडो.